अंगात बळ दे माते. तुझ्या चरणी आलोय. जय माते, जय काली माते, जय महाकाली.
पेटून उठला वनवासारा, तिन्ही जगांना लागली आग, नसे आसरा नाही निवारा, जाऊ कुठे मी सांग विठ्ठला, जाऊ कुठे मी सांग. आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, मी कुशीत तुझ्या रे भगवंता, मी कुशीत तुझ्या रे भगवंता, आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, मी कुशीत तुझ्या रे भगवंता, मी कुशीत तुझ्या रे भगवंता, मी कुशीत तुझ्या रे भगवंता.
माते, या अफाट जंगलातील या भयान गुहेत मी आता एकटा आहे. एकाएकी झुंज मी देणार आहे. तू सांभाळ मला माते. त्या पाटील आणि सरपंचाला प्रायश्चित्त देण्याची हे शेवटची संधी आहे. आशीर्वाद दे माते. जय काली माते. कोण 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 आहेस तू?
मी मी कोण? <laughs> मी आहे या गुहेचा मालक.
मालक? या गुहेचा मालक?
होय होय, मी आता तुला कडक शिक्षा करणार आहे.
का का पण का?
कारण माझ्या परवानगीशिवाय तू या गुहेत आलास.
पण देवीचं दर्शन घ्यायला कुणाची परवानगीची गरज काय?
पण आम्हाला लागते.
मग कोण आहेस तू सांग.
असं मग जवळ ये, कानात सांगतो.
बिजले तू
कसं फसवलं?
तू आणि हिथं आणि पुरुषाचा आवाज काढत तू माझ्या गुहेपर्यंत पोहोचलीस.
आपल्या माणसांसाठी काहीतरी करावंच लागतं ना.
इथं आपला माणूस कोणीही नाही.
शिवा, तू ठीक बोलशील, पण पण मी ऐकेन तेव्हा ना.
आधी सांग, या घनदाट जंगलात तू आलीस कशी?
म्हंटल रात्रीच पृथ्वीला दिसत बघा, पृथ्वीला पाय नाही पंख फुटतात बघा.
अगं बिजले, ती प्रेमाची भाषा सोडून बोल.
मग मी अशी आली नसती तर तुम्ही मला इथं भेटला असतात होय? असं कसं रे बेडा तू? तो पाटील बघ पटकन माझ्याशी लग्न करायला तयार आहे.
खरंच? अगं माझ्या नशिबी आहेत हे जंगल, हे दगड आणि हे शिवार आणि एखादा हिंस्त्र प्राणी अगं मला फाडून खाईल किंवा पोलिसांच्या गोळीला मी बळी पडन.
असं असं काही अभद्र नाही बोलायचं.
अगं सत्याला अभद्र कसं बोलताय? माझ्या नशिबी असे काटे कुटे आणि दगड धोंडे. अगं दुसऱ्या कोणाबरोबर लग्न कर आणि सुखात राहा. मला उशीर होतोय, चल तुला मी रस्त्यापर्यंत सोडतो.
म्हणजे म्हणजे सरपंचाचा अजून खून करायचा आहे होय?
होय, सरपंच आणि पाटील आबासाहेबांचा आणि माझ्या वडिलांचा खून करणारे, अकरा कामगारांना मारून त्यांना गोळ्याने ठार मारणारे आणि शेतकऱ्यांची शेती जाळून टाकणारे आणि गरिबांचा पैसा खाणारे ते नराधम राक्षस मला मारून टाकायचे. ते झाल्या बिगार मी स्वतःहून पोलिसांकडे जाईल आणि हातात बेड्या ठोकून घेईन.
ती बेडी नंतर, अगोदर आपल्या लग्नाची बेडी, या या हाताचीच बेडी घालून घे ना.
सखे ग
तुझ्या विना मन माझ करमेना, सखे ग तुझ्या विना मन माझ.